उद्या होल्ट आहे, परवा दिवशी बघू काय होतं आहे. तब्येत थोडी साथ देत नाही आहे. रात्री चक्कर वगैरे आलं होतं मला. करमाळ्यावरून आम्ही कर्जतला आलो. कर्जतच्या आळसुंदे गावात पॉईंटला गेल्यानंतर एक 10 मिनटातच चक्कर आली, घाम आला आणि मग तो प्रोजेक्ट तिथंच थांबावा लागला आणि आपण घरी आलो. आणि रात्री गोळ्या औषधं घेतले, सकाळी दवाखान्यात गेलो आणि त्याच्यानंतर मला वाटतं आहे आता मी घरी आलो आहे. थोडं मला वाटलं होतं 9:30पर्यंत घरी जाईल, पण एवढ्यात 5 मिनटं झाले घरी येऊन आणि लाईव्ह सुरू केलं. कारण म्हणजे नंतर लक्षात आलं आपण लाईव्ह सांगितलेलं आहे 9:30ला. मला वाटलं होतं 9:30च्या अगोदर आपण घरी पोहोचू, पण थोडा वेळ झाला. तर चला मित्रांनो, सध्या तब्येत बरोबर नाही, त्याच्यामुळं फार तुम्ही पण घाई करू नका. पाय वगैरे सुचत आहेत गोठे. आणि दुसरी गोष्ट गुडघाही दुखत होता आणि चक्करही आली. 2-3 त्रासाचे कामं सुरू झाले. शुभम दादा हॅलो सर. नितीन दादा म्हणतायत नमस्कार दादा. राहुल दादा म्हणतायत हॅपी गुढीपाडवा. सगळ्यांना मनापासून हॅपी गुढीपाडवा. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. आणि अशक्तपणा भरपूर जाणवते, उष्णता भरपूर आहे बाहेर आणि ग्राउंडही करावं लागते. मला वाटतं लाईव्ह फक्त 5-10 मिनिटाची राहणार आहे. त्या सगळ्या मित्रांना माझी मनापासून विनंती आहे. तर जे ज्यांना ज्यांना मी सांगितलं एवढ्या 5-7 दिवसात येईल, प्रयत्न 100% राहील. तब्येत थोडी बरोबर झाल्यानंतर निघूयात. शरीर मला वाटतं भरपूर विकनेस जाणवतो आहे मला. उष्णता आणि ग्राउंड सगळ्यांना माहिती आहे, ज्यांचे मी उन्हाचं येतो, दुपारी येतो, त्यांना सगळं माहिती आहे उष्णता किती असते. प्रवास असतोय, प्रवासात आता बऱ्यापैकी शरीर म्हणजे साथ देऊ नाही राहिलं, भरपूर त्रास होऊ लागला. हे भरपूर त्रास होतो कारण प्रवास, उष्णता, ग्राउंड, फोन, सगळ्या गोष्टीचा आता थोडा त्रास होऊ लागलेला आहे असं मला वाटतंय. जसं जसं मला जमल, फार फोर्स काही करू नका. मी जसं जसं जमल तसं जसे माझ्याकडे फोन आहेत, नंबर सेव्ह आहेत, नावं लिहिलेले आहेत, त्यांना फोन करील, त्या हिशोबाने आपण काम करू. फार परेशान होऊ नका, मलाही करू नका, तुम्ही होऊ नका. आता पुन्हा घाम यायला लागला, फॅन वगैरे चालू तरी घाम यायला लागला आहे. अशक्तपणा भरपूर आहे मला. म्हणजे बघू पुन्हा उद्या एकदा बोलवलं आहे डॉक्टर साहेबांनी. जामखुर्द तानाजी पाटील, जेवढे होतील तेवढे होतील, बाकी आपण लवकरच पाणी शोधक मेळाव्याची तयारी करू. सगळेजण एकत्र येऊन पाणी शोधण्याचा अभ्यास करू आणि येत्या काळामध्ये सर्व शेतकऱ्यांपर्यंत पाणी पोहोचवण्याचा प्रयत्न करू. मी एकटा काहीच करू शकत नाही, सगळ्यांची साथ, सगळे पाणी शोधक, सगळे शेतकरी जे शिकण्यासाठी इच्छुक आहेत त्यांनी पण मला वाटतं पाणी शोधक मेळाव्याला हजेरी लावावी.
लाईव्ह गाड्या राहतील, लाईव्ह प्रोजेक्ट राहील आणि तो कुठल्याही जाहिरातीसाठी किंवा फार मोठेपणा गाजवण्यासाठी नसेल. मला वाटते पाणी शोधक मेळावा यासाठी घ्यायचा आहे की मला ज्या अडचणी आल्या किंवा ज्या पाणी शोधकांना अडचणी येतात त्याच्यावर मात करायची, बाकी काय हे नाही. अशोकदादा म्हणतात बरं वाटतंय का? नमस्कार नमस्कार सागर दादा, तब्येतीची काळजी घ्या. तब्येतीची काळजी घ्यायची. फोनही असतात, माणसाला असं वाटतं अरे बाबा खरंच पाणी पिण्यासाठी नसेल तर जावंही लागते आणि खरंच परिस्थिती ग्राउंडला तशी असते. त्याच्यामुळे मला असं वाटतं येत्या काळात मी किती जणांपर्यंत पोहोचेल याच्यापेक्षा पाणी किती लोकांपर्यंत पोहोचेल हे फार महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यापर्यंत पाणी पोहोचावं अशी माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. सर्व मित्रमंडळ आपण पाणी शोधक असतील किंवा शेतकरी असतील एकत्र येऊन अभ्यास करू आणि लवकरच योग्य ती म्हणजे पद्धतीने अभ्यास करून पाणी सगळ्यापर्यंत पोहोचेल याची काळजी घेऊ. मला वाटतंय उद्या तर मी काय जाणार नाही कुठंच. मला एवढा अशक्तपणा जाणवते, माझ्या बोलण्यातून तुम्हाला जाणवत असेल. एवढा खाड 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 फास्ट बोलणारा माणूस मला थोडं स्लो बोलावं लागतंय. शरीराची जी कमजोरी आहे ती मला आताशी जाणवायला लागली. म्हणजे या उन्हाळ्यामध्ये, गेल्या उन्हाळाभर मी एवढं धावपळ केली, मला ती गोष्ट जाणवलीच नाही. थोडं पण जे तुम्ही कंटिन्यू रेग्युलर डेली तोच प्रोजेक्ट आहे, डेली लोकांचं क्षेत्र, डेली उष्णता, जेवण वेळेवर नाही, झोप मिळत नाही आणि सगळ्या गोष्टीचं आता एकूण हे झालं आहे. मला असं वाटतं 2-3 दिवस मी आराम करावा अशी मी तुम्हाला विनंती करतो. फार परेशानी तुम्ही पण होऊ नका आणि मलाही करू नका. लवकरच पुन्हा पण आपण जास्तीत जास्त प्रोजेक्ट नाईटला करूयात. दिवसाची उष्णता पाहता भीती वाटते, कारण जर शरीरातलं पाणी कमी वगैरे झालं माझ्या किंवा कोणा म्हणजे तुमच्याही, मला वाटतं उन्हामध्ये कुणी जादा फिरू नका, उष्णता भरपूर आहे. या वर्षीची उष्णता भयानक आहे. म्हणजे माझ्या हिशोबाने 40च्या आसपास टेम्परेचर बऱ्याच ठिकाणी पोहोचलं आहे, हे कमी नाही. नमस्कार सर, छत्रपती संभाजीनगर तालुक्यात कधी येणार आहे? लवकरच मी सांगितलं आहे सर्वांना, माझी पुन्हा विनंती आहे, लवकरच सर्वांपर्यंत पोहोचलं जाईल, फक्त थोडा वेळ द्या. एक 4-5 दिवसानंतरच सगळे प्रोजेक्ट आपण करू. आणि आता रूट घेतल्यानंतर बऱ्यापैकी होल महाराष्ट्र, पूर्ण महाराष्ट्राचा राहील. एक साईडने सुरू होईल, कवर करत करत मॅक्झिमम नाईटला आपण काम करूया, कारण जे रात्री उष्णता कमी असते आणि थोडी शांतता पण असते. बॅटरी वगैरेची तयारी ठेवा. आपण सगळे मिळून पाणी शोधूया आणि पाणी आपल्याला मिळेल, त्यात काही वाद नाही.
सर एक आठवडा आराम करा. आरामाचं काय साहेब, मला प्रॉब्लेम असा आहे, मी तुमचे फोन आत्ता बघितले, दिवसभर फोन चालू, मी दवाखान्यामध्ये असल्यामुळं मी फोन उचलला नाही कोणाचा, त्याच्यामुळं कोणी नाराज होऊ नका. काहींचे उचलले जे फार परेशान लोक आहेत, ज्यांना मी 2-3 दिवसापूर्वी 4 तारखेला 5 तारखेला येईन म्हणलो, पण जाणं झालं नाही आणि परिणामी त्यांचे फोन मला उचलावं लागले. काहींना काल येतो म्हणलं, काहींचं काल जाणं झालं नाही, काहींना उद्या सांगितलं, उद्याही जाणं होणार नाही. माझ्याकडे उत्तरच नाही राहिलं मी कधी येईल. आणि लोक म्हणतात कधी मला तारीख सांगा, तारीख सांगा, होत नाही हो. परफेक्ट तारीख आता असं जर अडचण आली, मग रात्री ज्या ठिकाणी गेलो आळसुंद्याला, आपले जनार्दन पालवे जे आपले सगळ्यात पहिला पॉईंट झालेला आपल्या प्रयोग पाणीशोधकाचा, म्हणजे पाणीशोधकाच्या व्हिडिओतला सगळ्यात पहिला पॉईंट जो झाला असेल तर जनार्दन पालवे त्यांचा त्याच पॉईंटला त्यांचा ते त्या टायमाला होऊ दिला नाही खाली पॉईंट, आणि अजून खाली लाईन दाखवते त्यांना रिबोरिंगसाठी, आणि एक नवीन पॉईंट काल फायनल केला. शेवटचा पॉईंट फायनल मी म्हणजे बळच केला, मला होत नव्हतं, पण म्हणलं आता यांचा पॉईंट फायनल केल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. त्यांचे अजून एक चुलत बंधू होते, त्यांचा एक पॉईंट होता, पण तो कॅन्सल करावा लागला आणि गाडीत आम्हाला घरी यावं लागलं. तर सर्वांना मनापासून पुन्हा एकदा मी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. फार काही बोलत नाही. आणि काय होते माहिती आहे का, थोडा चक्कर आल्यासारखं होते मला, म्हणजे अशक्तपणा 100%. माझ्या आवाजातून तुम्हाला कळालंच असेल, हे काय आवाज दाबून वगैरे बोलत नाही किंवा ते आपल्याला नाही जमत. सगळ्यांनी मला असं वाटतं साथ द्यावी, थोड्या वेळ थोड्या दिवस शोधण्याचे प्रयत्न करावेत पाणी शोधण्याचे. आणि आपण मला वाटते मे एंडिंगपर्यंत किंवा जूनच्या 15 तारखेपर्यंत सगळं कव्हरअप करायचं माझं स्वप्न आहे. जे जे आपले जुने सबस्क्रायबर आहेत किंवा नवीन आहेत, महाराष्ट्र दौऱ्यामध्ये मला वाटते मला 1-2 दिवसाचा आराम करण्याची खरंच गरज आहे आणि मी घर सोडणारच नाही असं मला वाटतंय. तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादाने मी लवकर बरा हो. पायी सुजलेत मेन म्हणजे गोठ्यामध्ये पायी सुजलेले आहेत. अचानक दुखत वगैरे ते गोठ्यामध्ये दुखत नाही, गुडघा दुखत होते, त्याच्यामुळे मला वाटतं तोच पाय सुजतोय खाली गोठ्यामध्ये, पायाकडं फुल पाय सुजतोय. साखर वगैरे चेक केली, साखर तर काही नाही. पाय सुजण्याचं कारण फक्त पाय मुरगळला वगैरे होता, 2-3 वेळा मुडपला होता, त्याच्यामुळे तसं झालं असेल. कशाने होते माहीत नाही. मला वाटतं त्याचा एक्सरे वगैरे करून बघू किंवा MRI सांगितलं तर MRI करू, पण लवकरात लवकर शरीर पहिलं सुदृढ करून तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न राहील. माधव दादा मोरे दादा काळजी घ्या. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. सुदाम सर म्हणतायत गाडी मिळाल्यानंतर मी आपल्याला फोन करतो. नक्की नक्की. तर चला मित्रांनो, फार वेळ काही घेत नाही. उद्याची लाईव्ह उद्या तसं सांगन, परवा डेली लाईव्ह राहील. व्हिडिओ सध्या मी बनवत नाही, कारण पुन्हा फिरलं की पुन्हा पाय सुजण्याचे चान्सेस आहेत, पुन्हा चक्कर येण्याचे, म्हणून मी व्हिडिओ बनवला नाही. काल परवा बनवायचा तर मी मला लाईव्ह नंतरच सांगू. व्हिडिओ बनवण्यात लोक त्याचा काही अभ्यास करत नाही, तर ते बनवणं मग लोक काही म्हणतात तुम्ही फार वेळ बोलता. व्हिडिओ म्हणल्यानंतर बोलणं आलं, मला ज्या गोष्टी सांगायच्या तुम्हाला सांगणं असतं. तर काही लोकांना लांब लाँग व्हिडिओ आवडत नाहीत मोठाले, किंवा मी बोललेलं आवडत नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ बनवले नाही तेच चांगलं राहील. लाईव्हमध्ये आपला संपर्क राहील आणि लवकरच आपलं पुन्हा काम सुरू करूयात लवकरात लवकर व्यवस्थित होऊन. तर आपले सगळे मित्रांना काही माहीत नाही, 9:30चा टायमिंग होता. लोक मला वाटतं मित्रमंडळ झोपलेलं आहे. तर चला मित्रांनो, 7-8-10 मिनटं झालेले आहेत आणि मला वाटतं मला वेळ द्या, रजा द्या. उद्याच्या लाईव्हमध्ये जर तब्येत बरी झाली तर आपण एक्स्ट्रा बोलू, जादा बोलू. तर चला मित्रांनो, आजच्या भागात एवढंच राहील. काही सांगायचं आहे का? तसा रूट एकदा सांगून टाकतो कसा कसा होईल, त्याच्यामुळे पुन्हा तुमचं टेन्शन तरी दूर होईल. ज्यावेळेस मी बरा होईल. सातारा, सांगली, कोल्हापूर, कोल्हापूरवरून डायरेक्ट सोलापूर, सोलापूरवरून डायरेक्ट धाराशिव, धाराशिवरून लातूर, लातूरवरून इकडं नांदेडचा काही भाग राहिला, नांदेडवरून बुलढाणा, बुलढाणा वाशिम, हिंगोली, बुलढाणा आणि त्याच्यानंतर इकडं जळगाव, जळगाव संभाजीनगर, जालना, बीड, सगळा भाग कवर करू. परभणी राहिलेली मध्ये. तर एक साईडने सुरू होईल, त्या साईडने आपण सुरू करू आणि इकडं संपवू. मला वाटतं त्या 4, 5, 6, 10, 8 दिवस जाईन, 10 दिवस जाईन, त्याच्यामध्ये सगळा रूट कंप्लीट करून स्टॉप करू. कारण शरीर माझं साथ देत नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं मित्रांनो, आपण सर्वांनी पाणी शोधक व्हावं आणि पाणी शोधक मेळाव्यासाठी हजेरी लावावी. बाकी तर काही मी सांगणार नाही. चला मित्रांनो, आजच्या भागात एवढंच. बाकी काही विसरलं असेल मला कमेंटमध्ये कळवा. उद्याच्या भागामध्ये आपण उद्याच्या लाईव्हमध्ये सांगाल. चला मित्रांनो, नमस्कार, धन्यवाद.